आणि बघा, आज आम्ही नवीन मसाला बनवून आणलाय, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
तर सानूसाठी आपण ऑर्डर केलेलं बघा. मी ना असं सानूसाठी एक एक छोटे छोटे काहीतरी ऑफरमध्ये असतात ना, ते मागवत असते. तुला घाण वाटते जाएगा उसके खाने में.
अरे पूरे महीने का राशन जाएगा, राशन इसके खाने पीने पे. हा?
मग तिच्या फॉर्म्युला डब्यावरतीच एक एक आठवड्याची भाजी येणार ती ताईची. काढायला लागेल पकडून तुम्हाला.
ओ हो हो हो, एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, तर आता फ्री झालो. तर जसं आम्ही तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होता का आपण ना बुधवारी मसाला नवीन तयार करणार आहोत, तर आज आहे बुधवार आणि फायनली आज नवीन मसाला, नवीन स्टॉक, नवीन फ्रेश मसाला तयार झालेला आहे. तर मसाला ना मी सकाळीच बनवून आलो घरी आणि मग नंतर ज्याने ज्याने आपल्याकडनं दोन दिवस अगोदर, तीन दिवस अगोदर प्री बुकिंग मसाला केला आहे, तर सर्वांचे ॲड्रेस मस्तपैकी लॅपटॉपमध्ये टाईप करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आता उद्या पॅकिंग करणार, पॅकिंग केल्यावरती सर्वांचे वेळेवरती मसाले कुरिअर झाले पाहिजे. तर आता सर्वांचे ॲड्रेस वगैरे टाईप करून झालेले आहेत आणि आता आज बघूया आज काय असेल ना अपडेट, ते तुम्हाला आम्ही आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहोत. आणि स्नेहा, स्नेहा काय बनवलं आज जेवायला?
अंबार बनवलेला.
अंबार. आहा हा हा, स्नेहाच्या अंबारीचा सुगंध, आहा हा हा, एकच नंबर. आज ना आपण नवीन मसाला तयार केले, तर आपण नवीन मसाल्यामध्ये काहीतरी बनवून दाखवायचं का?
हा करूया, संध्याकाळी करूया आपण.
चालेल ना?
हा
पण त्याच अगोदर आपल्या जरा एक जागेवरती काम आहे, बाहेर आपल्याला जावं लागेल, तर पहिले तिथे जाऊया आणि तो काम म्हणजे करूया, फ्री होऊया, मग नंतर आपण.
हो करून येऊया, मग नंतर संध्याकाळी आरामात करूया.
हम्म. तर चला आता जेवायला बसायचंय ना, झालं का?
हो हो झाला.
ओके, चल लॅपटॉप पण बंद करू दे. तुला काय वाटलं तुझ्या मागे मागे येते मी?
हा मग मला तसंच वाटलं ना की माझ्या मागे मागे का कॅमेरा
अरे बायको आहे तू माझी, का नाही मागे येऊ शकत? जय श्री महाकाल. महाकाल बाबांची कृपा, बाकी सर्व मजेत चाललंय बाबांच्या कृपेमुळे. तर आता लॅपटॉप वगैरे बंद केलेला आहे, झालं ना बंद. तर आता जेवूया मस्तपैकी, आणि जेवण झालं ना का थोडं बाहेर जाऊया, थोडं काम आहे.
तर आता आमचं जेवण झालंय, म्हणजे आता आम्ही एक तास अगोदर आम्ही जेवलो आहे. आम्हाला जायचं होतं तीन वाजता बाहेर, पण ते दादाला आम्ही कॉल केला ज्यांनी आम्हाला प्रॉपर्टी बघण्यासाठी बोलवलेला, तर ते काय बोलले की साडेपाच वाजता या.
हो
तर आमचं जे काय आता थोडंफार काम आहे आम्ही ते करणार आहोत. आणि आता जे सीताफळ पण खाल्लेलं, आम्हाला कसं सीताफळ एकदम फेवरेट आहे आमचं, तुम्हाला माहिती आहे. आणि याचे मी कॅमेरा ऑन करायच्या अगोदर काय झालं माहिती आहे का, हे मला सांगत होते की कसं शूट करायचं, तर त्याच्यावरतीच आम्ही बोलत बसलो कमीत कमी दहा मिनटं, कारण मला आधी माहिती आहे की कसं आपण शूट करतोय, तरी पण आता हे प्रो झालेत शूटिंगसाठी.
प्रो नाही, आता कसं म्हणजे आपण ब्लॉग दाखवतो तो परफेक्ट मला पण वाटलं वाटते का दाखवा सर्व.
हो झाला पाहिजे.
तर आता मी हे बघा हे स्टिकर विकर लावते आणि या साईडला बघते आपला शंभर किलो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला मुंह दिखाई याची आहे ना, तुम्हाला आम्ही संध्याकाळी दाखवणार शंभर किलो मसाल्याची.
हो तर तुम्ही विचार करताय नेहमी की बघा आमचा फेस का स्वेलिंग आहे. आता यांचा पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतोय आणि माझा पण तुम्हाला फेस थोडंसं स्वेलिंग दिसत असेल तर याचं रिझन हेच आहे की आम्ही जेव्हा भरपूर काम करतो, रात्री लेट झोपतो आणि खूप सारे विचार डोक्यात येतात, मग लवकर झोप पण नाही येत, मग सकाळी लवकर उठायचं, परत ते रुटीन स्टार्ट करायचं, त्याच्यामुळे आपला हे होतोय.
हा हा बरोबर.
पप्पा बघा कसं लिची लावतात,
असं हे गप
जसं लिची ऐकणार. आणि सानूनी डॉलची ओपनिंग पण केली.
नाही ऐकली, गप्प बसली बघ.
सानू बघू तुझी डॉल
डॉन अच्छा,
छान आहे ग. माहिती का ऑफर लागली म्हणून तिने आता दोनशे रुपयाची डॉल घेतली. बघा बार्बी, एकदम ओरिजिनल बार्बी, साडेपाचशे सहाशे ओरिजिनल बार्बी मिळाली तिला.
नाहीतर अशी पाचशे का साडेपाचशे रुपयाची चले लिचू ये ये आली, व्हेरी गुड.
लिचू भरपूर ओरडते ना कॅमेरा ऑन केला की. हो मेटलची आहे, मेटल.
ये बघा इथे आली.
तर बघ लिचू आली. लिचू काय झाला? खाऊन पिऊन लिचू नुसती ओरडते बस.
काय करते?
ड्रेस बनवलं सानूने.
सॉक्स ना, हे बघा सॉक्सचा ड्रेस बनवलं सानूनी.
हा
हे घे ना आपला मसाला दाखव ना आज. तर दोन तीन कामं होती पण ते आम्ही काय बाहेर गेलो नाही ॲक्च्युली, थोडंसं घरामध्येच राहून कधी टाइम निघून ज्याला समजलं नाही. आणि बघा आज आम्ही नवीन मसाला बनवून आणलाय, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
बघा पूर्ण घरात आज जरी कोणी एंट्री केली ना बाहेर, डोरच्या बाहेर पण त्यांना कळेल की काहीतरी ते मसाल्याचा स्मेल येतोय, म्हणजे सुगंध येतोय.
सुगंध कसा निघाला ना बाहेर. हा हम्म
स्मेल नाही बोलू शकत आपण, फ्रेग्रन्स, ॲरोमा.
सुगंध हा वा, असं वाटतंय ना का म्हणजे कसं मटन बिटन जेव्हा आपण ते गरम मसाले गरम मसाले हे करतो सेम तसंच येते ना.
बघा किती सुंदर कलर आलाय नेहमीप्रमाणे. गरम मसाले वगैरे कर तसं स्मेल येतोय बरोबर. हो
तर हा आहे आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. टोटल शंभर किलो तयार झालेला आहे.
आता पॅकिंग पण करायची आपण जे काय ऑर्डर आले.
अजून प्रोसेस आहे याला ना याच्यावरती.
हो हो
उद्याच आपण पाईप पॅकिंग करायला घ्यायचं ना, कारण याला मी आता असं असंच ठेवणार आहोत.
हा सकाळीच करूया.
थोडीशी प्रोसेस आहे याच्यावरती, ती प्रोसेस करणार.
इथे म्हणजे आता बेडरूम मध्ये किंवा एक चांगलं सेट करून ठेव, सकाळपासून इथेच ठेवलेलं आहे म्हणून.
हम्म मग आता आपण या मसाल्यामध्ये आजच नवीन मसाला झालाय तर काय बनवायचं मग आज?
तुम्हाला काय खायचं, म्हणजे काय फिश खायची आहे का मटन किंवा चिकन, मग आपण तसं ठरवूया.
फिश तर आता खूप वेळा खातोय, एक काम करायचं मटन बनवशील?
खातोय हा तुमचं फेवरेट मटन. ठीक आहे, आपण मटनची ना काहीतरी रेसिपी करूया, तवा फ्राय वगैरे टाईप करूया, काहीतरी वेगळी रेसिपी करूया आज.
हा चालेल चालेल. हम्म हम्म तर बघा आज तुम्हाला ना आपल्या नवीन मसाल्यामध्ये म्हणजे नवीन जो मसाला आम्ही रेडी केला आहे, तयार केलेला आहे आज मसाला, बुधवार आहे आजचा वार, तर आजची पंधरा तारीख पण आहे.
हां
आज पंधरा तारखेला करेक्ट नवीन मसाला झाला आहे आणि त्या मसाल्यामध्ये आम्ही तुम्हाला मटन तवाची रेसिपी दाखवणार आहोत. तर चला मग आता मी मार्केटमध्ये जातोय, पटकन मटन घेऊन येतोय.
मटन घेऊन या. हो चालेल.
लिचू बघा, लिचू लिचू बेबी
शांत झाली आज. काय आला आजचा दिवस पण एकदम असा होता ना, म्हणजे वेदर खराब होता दिवसभरचा, पाऊस पडणार आहे.
असं वाटत का पाऊस पण पडेल ना.
आणि मी वेदरमध्ये बघितलं की अठरा तारीख पाऊस दाखवते, तर बघूया आता.
आणि जेव्हा मी मला लगेच काय आठवलं माहिती का, आजचा एक ब्लॉग बघितला असणार तुम्ही, म्हणजे आज बुधवारी आपण अपलोड केलाय तो, त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याकडनं सजेशन बघितलं. त्या त्या ब्लॉगमध्ये बघा मी असं बोललोय, अरे बापरे काय कडक ऊन पडलाय. असंच एकदा मागे पण मी असंच बोललो एका ब्लॉगमध्ये, अरे बापरे काय कडक ऊन पडलाय ना, जवळजवळ पाऊसच पडत होता.
एक आठवडा पुन्हा पाऊसच पडत होता.
आणि तसंच आज क्लायमेट झालं तर मला तसंच मध्ये म्हणजे मनामध्ये शंका आली का खरंच मी बोललो म्हणून का असं क्लाउडी झालं आणि पाऊस येणार का काय.
चेंज झाला हो, एकदम वेदर खराब वाटते. मग असं काही सणासारखं पण वाटत नाही. आपली सफाई पण करायची आहे, परवा करूया आपण सफाई थोडासा.
हा तर चला कंटिन्यू पटकन ना मी आता देवपूजा करून घेतो. देवपूजा झाल्यावरती डायरेक्टली मार्केटमध्ये जाऊया आपण मटण आणायला.
हो
इसको निकाल. हा नाही चाहिए. लसूण दे पाव आणि कोथिंबीर दे वीस रुपयाची. छोटीवाली नाही का कोथिंबीर? वीस रुपयाची दे कोथिंबीर. लिंबू दे वीस रुपयाचा. तर जे आपल्याला कोथिंबीर सांगितलेली स्नेहाने आणि लसूण सांगितलेला घेऊन येत आहे. दूध. सानूला ना मोमोज हवेत कारण ती मटण नाही खात, आणि त्याच्यासाठी मोमोज घेऊन जाते. चटणी बी आलाय ना? Okay thank you. काय नाही
तुम्ही बघितलं, तुम्ही आला तर गेली पिता पिता.
लिचू
चला
कुठं
किचन मध्ये अजून कुठे
मटण आज बनणार मटण.
बस झाला, बस झाला.
लिचू फॉर्म्युला पिते वाटते. झाला पिऊन तिचा?
तुम्ही आले तर डोर उघडला तर हे केली.
अच्छा
बस झाला.
ठीक. सांग तुला मोमोज आणलेत.
मोमोज आणले बघ पप्पाने.
तू मेसेज केलेला ना, म्हटलं की
तिनेच केला. मला बोलते की मोमोज खायचंय मला.
पण मी ते मटण नाही खाय ना ते, मग जाऊ दे ना, खाऊ दे. ठीक. मी थोडासा कन्फ्यूज होतो, बटर म्हणजे काय? मी बटर आणला.
कसलं बटर?
अरे बॅटर का?
बॅटर बॅटर स्पेलिंग तरी बघायचं, बटर आणि बॅटरची स्पेलिंग.
मी बटर हे केलं, मी घाई घाईमध्ये आणला.
बटर ऑलरेडी आहे आपल्या फ्रीजर.
हा मग मी तेच विचार करत होतो का बटर आहे तर बरंच नाही, आणि बटर का सांगितलं?
कॉल तरी करायचा,
म्हटलं का संपलं असेल, सानूला कशी सवय आहे ना, मग मी जाऊ दे चला आता एक्स्ट्रा फ्रीजरमध्ये ठेवू ना
कॉल तरी करायची मला. ठीक आहे, एक्स्ट्रा तसं पण खातो आपण. नाही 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 खाली याच्यात याच्यातली चटणी टेस्टी नसते जिथून आता ही आणलाय.
चटणी. पण तू सांगते का याच्या जवळच एकदम चांगले असतात ना.
मोमोज टेस्टी असतात, चटणी एक पण टेस्टी नसते ना म्हणून. हा
आणि मोमोज ना याच्या इथलं ना मोठे असतात, बघा किती मोठे आहेत हे बघा,
साईज छान आहे. मला एवढे काय आवडत नाही, पण बघा ऑलरेडी हे स्मेल, सुगंध भारी येते.
सुगंध भारी आहे. हा लिचू पण आली बघ.
छान आहेत. मुद्दा मुद्दा म्हणून काही बिंदास, काही नाही प्रॉब्लेम.
हम्म.
तो आमची पोरस, आम्हाला दुसऱ्यांना हा बिंदास खा, तुला जसं खायचं.
आमची मुलगी आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, दुसऱ्यांचा काही विचार नाही करता. टेस्टी ना, एक एक खा.
टेस्ट आहे ना.
तर सर्वात आधी बघा इथे मटण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आपण कुकरमध्ये ॲड करूया. आलं आणि लसूणची पेस्ट घेतली आहे मी, एक मटण तवा मसाला.
हे रेसिपीचं नाव काय आहे नीट?
तर आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण नंतर पण आपण रेसिपीमध्ये मीठ टाकणार आहोत. हळद टाकूया
खाशील तू?
हम्म.
हम्म, चालेल. हळद टाकली आता.
आणि चांगल्या प्रकारे मिक्स करूया.
काय
आता आपण पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे आणि गॅसवरती आपण ठेवूया.
हा.
तर आता काय करायचं बघा, एक सिटी देऊया आपण एकदम हाय फ्लेमवरती. त्याच्यानंतर आपण स्लो करून दहा मिनिटावरती कमी लो मीडियमवरती शिजून घेऊया.
ओके ओके ओके, समजलं.
समजलं ना काय बोलले?
बोल पुन्हा एकदा.
तर मी काय बोलले, एक सिटी आपण ना हाय फ्लेमवरती देऊया.
<laughs>
सिटी झाली ना की गॅस एकदम स्लो करूया आणि दहा मिनिटं शिजून घेऊया मटन.
हा. ओके.
परत काय बोलली?
काय
मा चंपारण आणि तवा आवडतं.
घेतला प्रश्न.
तिचं म्हणणं आहे की मम्मी जेव्हा चंपारण मटन बनवते ना तेव्हा मला आवडते जेवायला, आणि आज पण मी बनवणार आहे मटन तवा मसाला.
हम्म. हम्म.
चालू आपल्या मनातलंच भेटत सगळं.
काय
काय म्हटलं,
मॉर्निंगला सांगा काय भेटलं, मम्माने काय बनवलेलं?
काय बनवलेला?
काय भेटला?
तुम्हाला खाल्लं नाही?
आंबार.
आंबार.
हा,
<laughs>
<laughs>
मी
तुला सांगा काय
आंबार कसली भारी लागते स्नेहाच्या हातचे आंबार म्हणजे.
मला मी शॉक झाले पप्पावरती, विसरली कसं काय?
नाही, मी असंच मी बोलू, मी बघत होतो तू काय बोलतेस.
तुला आठवते का नाही?
मला आठवत नाही.
हे काय चपातीचं हे काय करतो तोपर्यंत?
गोल बनवून ठेवते म्हणजे मग नंतर पटापट लाटून घेईन गरम गरम.
ओके.
तर आता मी मटण गॅसवरती ठेवलं आहे दहा मिनटापर्यंत. तर सानूसाठी आपण ऑर्डर केलेलं बघा. मी ना असं सानूसाठी एक एक छोटे छोटे काहीतरी ऑफरमध्ये असतात ना ते मागवत असते. बघूया आवडलेलं म्हणून घेते. तुला आवडते असे टॉप्स ना? मी बोलले आता मोठी होत जाते आणि मुलींचे कपडे असे मोठी साईज होते ना मुलींना, चांगलं वाटते.
हे थंडीसाठी आहे ना, मस्त आहे मग.
हां आता थंडीच येणार आहे ना, साईज
हम्म, छान आहे.
मम्मा, मला नेव्ही ब्लू
बरोबर ना?
हे काय आहे?
वाला एक हे पाहिजे, फ्लावर
अच्छा
डिझाईन आहे त्याचे फ्लावर.
आहे याच्यात
अच्छा, वाव, छान आहे.
याच्यात काय आहे?
काय?
मी मागवलं आणि मलाच आठवत नाही नंतर की कसं मागव. आता कशी दिवाळीची ऑफर असते ना तेव्हा कपडे मागवायचे मुलींसाठी, छान असं ऑफरमध्ये देतात.
हम्म. प्राइस कमी पण असते ना ऑफरमध्ये?
हो काय चांगलं वाटते ना?
तुला भारी वाटतं?
हां फ्लोरल चांगलं वाटते, असं टॉप टाईप काहीतरी आहे.
काय? हो, पण असं वरती हे करून दाखव ना.
दाखवते ना
हा
अरे हा, छान आहे, मस्त आहे.
मी घालते माहिती ना असे टॉप्स स्कर्ट सोबत पेअरिंग करून, बघ मस्त आहे,
हा, छान आहे. सानू आवडलं का नाही?
हा
हम्म.
सुंदर आहे ना? बघू तुझी साईज होते का? हां बरोबर आहे बघ, ब्युटिफुल सानू, कलर पण छान आहे.
हम्म. हम्म. छान आहे, मस्त वाटतं. करू दे ना मग, त्याच्यात तरी काय, खुश आहे ती.
खुश आहे मी.
अच्छा तू खुशी दाखवते,
अरे आपली मुलगी आपल्या जवळ नाही लाड दाखवणार मग काय कोण लोकांजवळ दाखवणार आहे?
पण असं कधी कधी
तुला जसं करायचं आणि जसं वागायचं वाग, लोकांचं तुला लक्ष नाही द्यायचं. आपण किती आपण चांगलं केलं तर ते वाईट बोलणारे वाईटच बोलतील.
कुठेतरी त्यांना हा हे पण आहे की काहीतरी आपलं चांगलं सगळं दिसलाय.
सॉरी सॉरी, हा गलती झाला.
जेवढं वाईट बोलतील तेवढी प्रगती चांगली होणार.
हा ते पण बोला बोला बिंदास बोला सानू, बोल तू काय डान्स कर, तुला जे करायचे तू कर बिंदास, फ्री डान्स करून दाखव चल एक.
बोला बोला, भरून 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 बोला. हां. अरे आपण आ तिचे आई-वडील आहोत. आपल्यावरती तिला फ्रीडम कसा द्यायचा ते.
आणि एक आहे, आणि आपण सोशल मीडियावरती करतोय तर चांगले वाईट येणार. आपल्याला इतके लोक चांगले बोलतात, एक दोन वाईट बोलण्याने काहीच फरक नाही पडला पाहिजे.
मग हेच तर हेच तर मी तुला सांगते, जे चांगले बोलतात ना त्यांच्याकडे लक्ष दे.
पण सानूला जेव्हा बोलतो तेव्हा मला वाईट वाटतं, तुम्हाला माहिती आहे ना.
असं तर कशाला? तिथे काय कमेंट बॉक्स आहे, तिथेच तर बोलणार. समोरून कोणाची हिंमत होईल का?
ठीक आहे, बोलू दे, डिप्रेशन काढा, बोला मस्त भरून भरून कमेंट करा की आपला कमेंट बॉक्स भरला पाहिजे.
हं. हां. कारण त्यांचं डिप्रेशनमध्ये असतात ते लोकं.
माझ्याबद्दल पण बोलू शकतात जेवढं काढायचं आहे, बरोबर.
मग त्यांना कसं कुठे ना कुठे काही ना काही काढायचं असतंय. बघा लिचू.
स्वतःला बेबी वगैरे होत नसतील, तेरा तेरा पंधरा पंधरा वर्ष झाले, ते बोलतात ना मुली बाळ होत नाही त्यांना, मग ते दुसऱ्यांचे यांना बघून तसंच ते तसंच असणार मला तर वाटते.
लिचू. हं. हं.
बोला बिंदास बोला, अजून बोला की आपला कमी शंभर तरी कमेंट करा यार, बोलून बोलून एक व्हिडिओला <laughs> कमेंट बॉक्स तरी भरेल, काही बोला, कारण आम्हाला आता फरक नाही पडत काही बोलले तरी, नाही फरक नाही, बरोबर.
हां, मग नाहीतर काय. <chuckles> तर पडलाच नाही पाहिजे फरक, हे मी तुला सांगतोय.
म्हणून मी हे करते, सांगू नको बोलू.
ऊ, ऊ, लिचू, लिचू, लिचू. काय?
दीदीकडे जा, दीदीकडे जा.
अरे आपल्या लिचूला पण नव्हता सोडला एक टाईमला माहिती आहे ना?
अरे हा, जेव्हा पण लिचूला जास्त जेवण देतात, तिचं किती घाण आहे बापरे.
तुम्ही जेव आपण ऑर्डर करायचो तेव्हा. हां.
म्हणजे काय तुला घाण वाटते ना, आम्हाला नाही वाटत.
अरे घाण काय घाण?
आम्ही तिला किस्सू करणार, काय पण करणार, आमची मुलगी आहे, बरोबर ना. तुला घाण वाटते, जाएगा उसके खाने में.
अरे पूरे महीने का राशन जाएगा राशन इसके खाने पीने पे. हाँ.
मग तिच्या फॉर्म्युला डब्यावरतीच एक एक आठवड्याची भाजी येणार ती ताईची.
<laughs> हां. लिचू, लिचू म्हणून तर बोललो.
बरं,
तुम्हारा पूरा एक महीने का राशन
राशन जाएगा उसके
आम्ही तिच्याकडे
जाएगा इसके खर्चे
खाने में.
किती पण टायमिंग राहणार ना, आजारी होले तर आम्हाला काय नाही फरक, आमचीच फॅमिली आहे.
खाने पे.
मग आपला मँगो कसं आजारी होतं तेव्हा आपण किती ट्राय केला, पण देवानं जे बोलतात ना इच्छा होती ते देवानी केलं आपल्या महाकाल बाबांनी.
हां, मग हं. हं.
तर आता काय जे काय होणार आहे ते होणार आहे. काय बोलतात, प्रकृतीचा नियम आहे, नेचर आहे.
हं. नियम आहे, नेचर आहे, बरोबर.
आपण आलोय तर आपण जायचंच आहे कधी ना कधी.
प्रत्येकाचा तिकीट कन्फर्म आहे.
कन्फर्म आहे, बरोबर.
कोण इथे बोलताय ना लाईफ टाईम नाही ना राहणार.
लाईफ टाईम नाही राहणार आहे, अमर नाही राहणार आहे असं आहे.
जर कमवायचं असेल ना तर माणुसकी कमवा.
हो, आणि बोलायचं चांगलं बोला, कारण कर्म आहे,
कारण
मम्मा
कर्म काय चांगला होणार, बरोबर.
चांगला बोलणार तर तुमच्यासोबत पण चांगलंच घडणार.
ऐका ना, मला असं एक नेव्ही ब्लू हा.
जेवढा वाईट लोकांना बोलणार विनाकारण तर वाईट तुमच्यासोबत पण घडणार.
वाईट तुमच्यासोबतच करणार. आणि आपण तुम्ही जर आम्हाला कुठेही वाईट बोलता ना आणि आम्ही तसं नाही होत, तर ते तुमच्या याच्यात ऍड होणार आणि आमचा सगळं क्लिअर होणार.
हां. <chuckles>
आपले जे कर्म आहे कुठले तरी आपण कधीतरी काहीतरी वाईट आहे ते क्लिअर होणार.
बरोबर.
दुसरं कोण वाईट बोला, बिंदास बोला. आता मी पण हात जोडून बोले, ज्यांना जे बोलायचं ते बोला.
हं. आता काय करायचं मग कुकरचा?
कारण मी आता आपलं कुकरचं होऊ दे दहा मिनिटं, दहा मिनिटं झाले नाही, तुम्हाला मी टाइम बघायला बोलवलं फोनमध्ये,
झाले असतील नाही ना झाली? ओके. नऊ वाजता मी बोललेलो.
तर झाले दहा मिनिटं.
झाले. ओके चल.
आता गॅस बंद करूया.
हं, छान आहे.
आम्हाला नाहीये खरं सांगा,
हां, मस्त आहे. मलाही बघा अशी डिझाइन आवडते अशी.
मम्मा असं मम्मा मला नेव्ही ब्लू वाला.
मी नाही, नाही, नाही.
पण हे लगेच निघून जाईल बघा वॉश मध्ये, वॉशेबल नाही.
छान आहे. निघला तर निघला. अजून एक मागू तुझ्यासाठी.
हा ते तर आहे.
तर आता करेक्ट दहा बारा मिनिटं झालेली आहेत आणि आता झाकण काढलेलं आहे. बघा कसं शिजलंय मटण.
हो शिजलंय ना बरोबर?
हा शिजलाय बघ ना.
हो बरोबर, छान झालं.
शिजलाय ना? तर आता तेल गरम झालंय आणि मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत.
अरे बघा, त्यानंतर टोमॅटो टाकलाय. आणि हे बघा, आजच आपला नवीन मसाला तयार झालाय म्हणून स्नेहा
ते पडते पिशवी,
रेसिपी बनवण्यासाठी आता मटण बनवते ना, त्याच्यामध्ये यूज करण्यासाठी एक्स्ट्रा घेऊन ठेवलाय.
एवढा काही लागणार नाही, पण आता मी घेतलेला. थोडंसं मीठ टाकूया, कारण आपण ऑलरेडी टाकलेलं आहे मटनमध्ये.
ओके,
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. बस.
जो तुमच्या रेसिपीला चार चांद लावणारा.
हो,
जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
नवीन स्टॉक मधला
हा नवीन स्टॉक, एकदम फ्रेश मसाला मिळून जाईल. आणि मग त्यानंतर वाटण, या वाटणमध्ये काय काय घेतलेलं आहे स्नेहा सांग.
थोडासा भाजलेला खोबरा घेतलेला, आला लसूण घेतली, मिरची आणि कोथिंबीर.
ओके ओके, मस्तपैकी वाटण बनवलेलं आहे त्याचं आणि आता ऍड केलेलं आहे याच्यामध्ये.
हो, मिक्स करून घेऊया.
हा सुगंध भारी निघाला पण.
मग टेस्टी होईल.
अरे हा मसाला पण ऍड केलाय ना आपला आता.
हो,
तर हे बघा मस्तपैकी आता शिजलेलं आहे आणि ऑइल पण आहे ना सेपरेट झालेलं आहे.
पूर्ण सेपरेट झालेलं आहे.
असं आहे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला. आणि या स्टेजवरती आता स्नेहा मटन ऍड करते.
हो,
थोडंसं पाणी पण आहे ना, हे पाहिजेच ना,
सगळं टाकायचं. हो, आणि हे त्याचं पाणी जे ऑलरेडी काय बोलतात त्याचं
त्याचे जे मटनची चव, टेस्ट, कस त्याच्यामध्ये उतरलेलं असतं.
चव टेस्ट त्याच्यातच असते सगळं. कच <laughs>
कस <laughs> काहीतरी बोलताना पण याला मग मी विसरलो.
कच काय असते मी पण विसरले आता, टायमिंग वरती ते आठवण नाही येणार काय बोल.
पण तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा काय बोलतात. का नाही मग तोंडाला पाणी सुटणार जर अशी रेसिपी बघितली तर.
हो, आणि ते पण चपाती सोबत खाणार आपण, मस्त लागेल.
खतरनाक रेसिपी आहे. हम्म, मसालेदार.
भाकरी सोबत पण टेस्टी लागेल, पण आज आपण चपाती खाऊ.
हम्म, बरेच दिवस झाले चपाती खाली नाही ना.
चपाती हो, प्लेन चपाती नाही, आपण घी लावून चपाती खातो चहा सोबत.
हम्म.
इतका सुंदर सुगंध सुटलाय ना, मस्त एकदम असा टेम्पटिंग वाटते बघा आत्ताच. पण अजून रेसिपी आपली कंप्लीट झालेली नाही आहे.
हा, आता काय करायचं?
आपण आहे ना आता असं एवढं मोठं झाकण तर नाही आपल्याकडे, याला काय होतं वाटगा, तर आपण आहे ना असं ठेवूया वरती आणि शिजून देऊया झाकण म्हणून.
वाटगा, बाऊल, झाकण. ओके, एकदम परफेक्ट आला ना.
आता पाच ते सात मिनिटानंतर आपण चेक करूया आणि मिक्स करूया परत.
ओके, आणि एकदम परफेक्ट आलाय ना झाकण, <laughs> प्रॉपर एकदम.
हो बघा ना, प्रॉपर असं वाटतं की त्यातच येतो.
हा, आता काही चपाती बनवायला घेतेस?
<laughs> डोसे तव्यावरती मी चपाती करणार आहे.
ओके. आणि हे किती उशीर ठेवायचं आहे आपल्याला झाकण?
पाच ते सात मिनिटं बोललेले आहे मी.
पाच ते सात मिनिटं का?
हा, मग नंतर आपण मिक्स करणार आहोत.
ओके, म्हणजे असं मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं.
चेक करायचं आहे, हो.
ओके. तर हे बघा आता स्नेहाने झाकण काढलंय आणि मस्तपैकी हे करते आपलं काय मिक्स करते, चिटकला नाही पाहिजे म्हणून ना.
मिक्स करते कारण कसं आहे ना, हे लोखंडी तवा आहे, मग थोडं थोडं चिटकणार त्याच्या आधीच आपण करून घेतो.
हम्म. बरोबर स्नेहा बोलली, दोन ते तीन मिनिटामध्ये आपण चेक करू. इथं चपाती पण दोन दोन हात दोन्हीकडे लावते.
<laughs>
काय मटन तवा मसाला, मटन तवा मसाला रेसिपी बघताय तुम्ही ही.
तवा मसाला.
आता परत एकदा झाकण देणार आहे स्नेहा. ओके. हे बघा स्नेहा कशी बनवते फुलके.
फुलके.
फुलके का? अरे वा वा वा, टमटमीत फुगतात बघा.
फुलके म्हणजे ते फुगतात.
तर बघा आता मस्तपैकी चपात्या वगैरे झालेले आहेत आणि स्नेहा आता झाकण काढते, गॅस बंद केलेला आहे.
काढायला लागेल पकडून तुम्हाला.
ओ हो हो हो, एकच नंबर. इसको कहते हैं असली खाना.
वा,
एक नंबर सुगंध कसला सुटलाय ना
हो, मस्त झाला.
बघा, किती भारी झालंय बघा, एक नंबर.
आपण कोथिंबीर ॲड करते, थांबा आपण. मटन तवा मसाला रेडी आहे. मस्त असा खूप सारा कोथिंबीर ॲड करूया.
आणि मस्तपैकी जेवायला बसूया. ये वाला मटन आहे ना भारी आहे.
सानू तशी झाली, रेडी झाली, बोलते मी पण जेवणार.
हा.
मटण नको.
मसाला खा आता. असा मसाला किती देऊ तुला मी?
तुम्ही जेवढे
हम्म, बस.
ओके, पहिले एक खाऊन बघ चपाती.
थोडा तिखा पण असेल ना मस्तपैकी,
हां, छान छान लागेल.
कारण हे तिखाच खायला भारी वाटते ना.
हो, मीडियम स्पायसेस, जास्त नसेल.
हम्म.
लिचू बघ आली. तिचं सीट बॉ बाऊल द्या तिला,
आली बघा ही. कुठे एक येते.
कारण तिचा फॉर्म्युला वगैरे सगळं पिऊन झालं. खा, भरपूर चालू आहे बघा, बघत सुद्धा नाहीये तिच्या याच्यात ती.
हम्म.
कसं झालं जानू?
भारी आलाय.
पक्का
सर्वात पहिले तुम्हाला मटन दाखवते बघा, मटन किती भारी, एकदम परफेक्ट, म्हणजे इझिली तुटते, एकदम परफेक्ट शिजलाय. हम्म. चपाती घेऊया. चपातीमध्ये मस्तपैकी ग्रेव्ही आणि मटनचा तुकडा टाकलाय, सॉरी मसाला.
ग्रेव्ही नाही, मसाला. <laughs>
हम्म. नल्लीवरती पण बघा किती एकदम परफेक्ट शिजलेलं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. असं एकदम इझिली निघला पाहिजे, तर याचा अर्थ एकदम परफेक्ट कुक झालाय मटन.
हम्म.
गरम झालाय पण नल्ली पण बघा एकदम इझिली अशी साईडला होते. या जेवायला. हम्म.
मला लपेटासारखा टेस्ट आलाय.
हा
इतकी सिम्पल रेसिपी पण एकदम लपेटासारखा टेस्ट. आपण बघा गरम मसाले सुद्धा ऍड नाही केले, फक्त स्नेहा लजीज मसाला.
हा काहीच नाही, फक्त आपला स्नेहा लजीज मसाला फक्त,
पण तुमच्याकडे जर मसाला नसेल तर तुम्हाला गरम मसाला, मटन मसाला आणि धणा पावडर, नाही का काळी मिरी स्किप केली तरी चालेल, कारण मसाला तिखटच असेल ना.
काली मिरी पावडर, धना पावडर. हा, आणि जर तुम्हाला आमचा मसाला हवा असेल तर करताय काय बघा, आजच शंभर किलो मसाला तयार केलाय.
आणि बघा त्याच्यात इतकी सुंदर आपण अशी रेसिपी बनवलेली, एकदम टेस्टी.
तर आम्ही स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिलाय, तर तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला आता आम्ही जेवून घेतो. नल्ली पण बघा एकदम परफेक्ट, म्हणजे मटण सर्व निघून गेला ना त्याच्यावरचा.
हो,
ते कोणाला न कोणाला नल्ली आवडते नक्की कमेंट करून सांगा.
तोंडात पाणी येत असेल ज्यांना आवडतं त्यांना ना.
हे बघा ना एकदम परफेक्ट निघाला.
वा,
तर चला मित्रांनो, आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण युनिकच बोलू शकता.
युनिक काहीच नव्हता, पण फक्त जे आपण प्रोसेस केली आहे, रेसिपी जशी बनवली ते युनिक आहे असं आहे.
हा हा
तर तुम्ही ट्राय करू शकता आणि एकच नंबर रेसिपी आहे, खूप डिफरंट आहे आणि लपेटासारखा टेस्ट.
हा
जर तुम्ही कुठल्याही ढाब्यामध्ये लपेटा चिकन किंवा लपेटा मटन खाला असेल, सेम टेस्ट तुम्हाला मिळणार टेस्टी.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जेव्हा ही रेसिपी ट्राय करणार तेव्हा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.